राम राम, शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज बघा आपण काय आणले, तर आपण आणला आहे तांब्याचा हंडा. बघा हंडा किती छान आहे, मस्त नवीन डिझाईनचा आहे. आता नवीन निघालेला, पोरीला द्यायला आणले तांब्याचे पाच भांडे आणि कळशी पण आणली आहे. बघा मस्त किती डिझाईन छान आहे, नवीन आता निघालेली आहे. मला तर खूप आवडली. आता आणले आपण तांब्याचा तांब्या, देवपूजेचा तांब्या आणलेला आहे. हे काय रेग्युलरच राहतो तांब्या, जसा राहतो तसाच आहे. तर आपण हे दोन आणले नाही, मला खूप आवडले मैत्रिणींनो. तुम्हाला आवडले का नाही आवडले मला कमेंटमध्ये सांगा, कसे वाटले ते पण सांगा. <clears throat> किती छान बघा, मस्त तांब्याचा हांडा आणि तांब्याची कळशी, त्याला आम्ही कळशी म्हणतो छोटीशी, तुम्ही काय म्हणता माहीत नाही मला. आणि आता इथं आणले आपण ताट आणलं. <clears throat> ताट बघा मस्त छान, लय मोठं बी नाही लय छोटं बी नाही, मिडियम ताट आणलेलं आहे. आणि आता हे गणपती आहे. आता हे बघा अन्नपूर्णा आहे. आणि आता आपण हे रंगनाथ आणलेला आहे. आता हे पाच भांडे द्यायचे मैत्रीण आपल्याला. आता हे मातीचं बघा, मातीची कोथळी, याला माथन म्हणतो कोणी, आम्ही कोथळी म्हणतो. मस्त छान, मला तर खूप आवडला. मला जास्त करून ना हंडा खूप आवडला तांब्याचा. आता नवीन डिझाईन आलेला आहे मैत्रिणींनो. झाला आता लग्न 2 दिवस आलेलं आहे आपलं. खूप धावपळ, इतकी धावपळ, इतकी फजिती फजिती होती आहे, तुम्हाला काय सांगू मी. जेव्हा माणूस लग्न करतं ना तेव्हाच कळतं की किती कसं कसं करावं लागतं, कसं कसं नाही, किती धावपळ राहते, काय काय राहून जाते वस्तू, काय विसरून जातो. मग जेव्हा जेव्हा लग्न जवळ येईल ना तेव्हा तेव्हा आपल्याला आठवण येते मैत्रिणींनो की हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं. <clears throat> तुम्हाला कसं वाटलं हे मला सांगा मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडला.